हाय सगळ्यांना, शुभ सकाळ.
तिकडे
सकाळी उठल्याबरोबर रुपाची चालली घरातली झाडझूड आणि मी सोडलं चिवला दूध प्यायली. चिव दूध पेली आणि चिव बघा कशी खेळू राहिली.
लोकांच्या डोक्यात उड्या मारते.
मला काढायचं आता बाहेरचं झाडू. रुपाची घरातली झाडझूड झाली, शेणही भरून घेतलं, पुंजा भरून घेतला. तर मी झाडणार आहे बाहेरचं.
हाय जयशीन हो बाई.
पाहिजे तिच्यावर लक्ष ठेवा. बंधू चालले बैलाले गवत टाकायले. आई आली आमची कचरा टाकून सकाळी सकाळी. म्या काढलं दळण निशाले. स्वयंपाक भाजी होईल, मी निसतो दळण, ज्वारीन गहू. चला, चालला आमचा धनगर वाडा वावरात. चिव पण घेतली वावरातच. चिव दाखव आई.
चिऊ.
हे पा, चिव बसली बंडी.
मला लाता लागू राहिल्या तिच्या, मी म्हणतो म्हणे.
चिव बसली बंडीत. बकऱ्या बांधल्या बंडीले. लय गडबड असते आमची. चला मग भेटू वावरात. थांबलो जरासं रस्त्यात. शेंगा दिसल्या ती बरबटीच्या. घेतो तोडून भाकसंग खायली. पायाले मुंग्या आल्या बंडीत बसू बसू. एवढ्या शेंगायसाठी आईनं पाठवलं. एवढ्या निघल्या बा शेंगा. पायाले मुंग्या आल्या, लंगडत लंगडत गेली मी. तर घे.
तो कापूस लागला पाहिजे म्हणून ते गेली हो.
या जेवायला. जेवायला आणली भाजी, हरभऱ्याची भाजी, तुरीच्या दाण्याची भाजी. सगळे बसले जेवायला. झाला आता आमचं सीझन चालू, तुरीचे दाणे आणि हरभऱ्याची भाजी.
हा तिकडे.
जेवण झालं आताच, मस्त. चालला आमचा फौज फाटा, लागते आता कामाले. बंधू, आई, चिव. चिवले टाकायचं आहे झोक्यात. रुपा मांग आहे. चिवच्या झोक्यात पोतं टाकायचं, पोतं राहिलं आणायचं. रुपा गेली पोतं आणायले.
नाही एकदा हिच्यावरच थकावले.
चिवचा झोका झाला तयार. चिव जाते आता झोक्यात. हे पकडणं माही असं.
हो. टाक.
गेली चिव झोक्यात.
अरे खुरं तिचे ते पोतडीवर कर, मग कपडा फाटत नाही.
कसं काय फाटत नाही ना?
नाही ना, कुईट साड्या आहेत बाबा ते. कुकडे जाईन तुरू तुरू तर आपल्याला दिसी नाही नाही.
तुर तुर कुठे नाही जाते, तुमच्याजवळ येते तुर तुर. वला झाला का हो पोतं?
काही नाही होत, थंडी हवा लागते तिथे. तू ओढणीची करतो का बाई?
नाही नाही, फडकेची.
अय, हे घेता का? स्टॉल पाहिजे का? हा?
चिवचा घोर नाही आता संध्याकाळलो. डायरेक्ट संध्याकाळीच निघीन आता चिव झोक्याच्या बाहेर.
सकाळ काय घ्यायला येत जातील हे?
चिवली घ्यायला.
चिवले घ्यायला आज लवकर येतो मी.
गटोडे राहत आज मामा नाही गटोडे इथे.
हे राहू देऊ का पण त्या?
झाली बंधूची वटी.
कुत्रे फोडतील का हे?
बंधू, आई, रुपा येतात कापूस आणि मला घेऊन जायच्या आहेत दोन बकऱ्या.
तेच घेते.
मी चालली बकऱ्या चारायला आता. आली मी बकऱ्या चारायले. हे पहा, मस्त चोरायला बकऱ्या. बकऱ्या चारायला इंदा नाही काढलं एवढं, इंदा नाही काढलं थोडंसं बकऱ्या चारता चारता. बकऱ्या चारून संध्याकाळचे 5 वाजले. चिवले सोडलं दूध प्यायले. चिव पिऊ राहिली दूध. सकाळपासून झोक्यात टाकलं, आताच काढलं 5 वाजता. मस्त राहते चिव झोक्यात सकाळपासून संध्याकाळ लोक. संध्याकाळी वावरातच दूध पाजू राहिली. आई, आई, चाल ना घरी, मग थंडी वाजते ना. नाही हो, 60 किलो 50च्या वर जात नाही.
माय बाई, पिल्लू आलं बिरन चारा खाऊ राहिली.
काळा म्हणते मले.
गटोडे ठेवले बंडीत, चारा, इंधन.
त्या डॉली सारखी बदमाश.
चिव बसली आई जोड वर बंडीत.
सकाळी ते बाई म्हणे, अ आली इकडे येऊ मेरे येवा बाई बकरी इकडे ये तू बी.
चिव करू राहिली कल्ला. चला चाललो आम्ही घरी.
ते नाही
म्हणते मामाने.
सकाळी एका दिवशी म्याळ करून दाखवतो 1 क्विंटल, एका क्विंटलला टक्कर लावतो आम्ही दोघं मामाशी. तुम्ही काय आम्हाला कमी समजले का? तेव्हा तर पेंट काढणार आहे.
आलो आम्ही आत्ताच घरी. घरी आल्यावर सगळ्याची तयार चालू आहे हातपाय धुयाची. दादा घरी होते म्हणून दादांना गरम पाणी ठेवलं हातपाय धुयाले. आज दादा गेले होते बाजारात, माय दादा आणि रुपाचे मामा. काय काय आणलं दादानं बाजारातून पाहू.
मला मामानं आणलं आणि सगळ्यांना खाऊन पाहिलं.
दादानं आणलं रुपासाठी ब्रेडचं पोतं, आणखी पपई, खारीचं पाकीट, आणखी ते काय माहिती कचोऱ्या. कचोऱ्या. झाला दादाचा बाजार. एवढाच बाजार आहे दादाचा. मटण, भाजीपाला, पपई, एक ब्रेडचं पाकीट, एक खारीचं पाकीट, कचोऱ्या.
चांगलं.
झाला दादाचा.
मी टाकतो ना भाकरी व.
हे टाकतो ना, हे मिरच्या भाजतो ना.
रुपा टाकू राहिली मटण, आई सोलते लसूण आणि मी पेतो चहा. माई आंघोळ होईल, सगळ्यांना चहा पिऊन लागले सगळे कामाले. रुपा करू राहिली भाजी आणि मी टाकतो भाकरी आता. काय हो?
ते पोळीला म्हटलं ते जास्त नाही लागत.
काय कलर जास्त करते ना.
तर काय शेंगा नाहीत ना भाजी.
हो बाई, आज घेणं नाही झालंय.
वांग सकाळी वांग. शेंगदाणे असते तर घातले, सगळे वांग असते सगळे.
हं?
शेंगदाणे नाही सांगितले. सगळे वांग काढायला.
नाहीत का आपल्या घरी?
नाही ना.
सकाळी सांगायचे मग, त्यात काय.
काहीच नाही.
हं?
बघितलंच नाही माहिती.
भांडे घासतो म्हटलं, लई मोठे भांडे झाले, आणलं भरून तो.
स्वयंपाकाची तावा आणि हे येते, फक्त कढई पिलेट राहतात बा जेवायचे, तर मी भांडे घासतो.
चला मग, झाला आमचा स्वयंपाक. भाजी झाली, भाजी मटणाची भाजी झाली, भाकरी टाकून झाल्या. भाकरी दाखवतो तुम्हाला मी कशा टाकल्या. अशा टाकल्या भाकरी, चुलीत शेकल्या. भाजी झाली, भाकरी झाल्या. आता करतो आम्ही जेवण. तुम्ही व्हिडिओ पहा, व्हिडिओले लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.